नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बऱ्याच गाड्यांचा स्टॉक घेऊन आलो. व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप करू नका, तुम्हाला गाड्यांच्याबद्दल डिटेल्स समजणार नाही. आपल्या सर्वांची लाडकी आपण टाटा नॅनो 2013 मॉडेलचे LXमध्ये गाडी आहे. दोन सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. 51,000 किलोमीटर रनिंग झालेलं आहे ओनली. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. दोन टायर गाडीला नवीन घातलेले दोन टायर 80%मध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केले 90,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे इचलकरंजी कार झोन, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 8806315050 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर तुम्हाला खाली दिसत असतो, त्याच नंबरशी तुम्ही संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. तुम्हाला गाडीबद्दल डिटेल्स भेटून जातील. काही काही वेळेस आपल्याला कमेंट बॉक्समध्ये बरेच नवीन व्ह्युअर्स आणि जे सबस्क्रायबर आहेत ते आपल्याला व्हिडिओच्या एंडला जे आपल्या चॅनलची जाहिरात लावली असते त्याच्यावरती कॉल करतात. त्याच्यावरती कॉल न करता जो व्हिडिओ प्ले होत असताना नंबर दिलेला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. आपण फक्त आपल्या चॅनलवरती अशा पद्धतीने व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. तर नक्कीच जो नंबर खाली दिलेला असतो व्हिडिओ प्ले प्ले होत असताना त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. 2011 मॉडेलची रिट्झ VDI गाडी आहे. इचलकरंजी कार झोन यांच्याकडून आलेले आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. 79,000 किलोमीटर गाडी फिरलेली आहे. गाडीला AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे. JVCचे म्युझिक प्लेअर गाडीला आहे. लेदर सीट कुशन आहे. 80%मध्ये गाडीचे टायर आहेत. बघू शकता तुम्ही, गाडी नीट अँड क्लिअरमध्ये आहे. गाडीची सिंगल की अवेलेबल आहे. 2,80,000 गाडीची प्राईस कोट केली आहे. गाडीमध्ये सायलेंटली निगोशिएबल केले जाईल. लोकेशन सेमच असणार आहे, इचलकरंजी कार झोन. कॉन्टॅक्ट नंबर सेमच आहे, 8806315050 हा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, प्रत्येक गाडी खरेदी करत असताना तुम्ही गाडी स्वतः पहा, मगच खरेदी करा. तुमचा एखादा मेकॅनिकल असेल त्याला घेऊन या आणि तुम्ही गाडी चेक करूनच गाडी घेऊन जावा खात्रीशीर. इतर वेळेस तुम्ही ऑनलाईन असं काही पैसे भरू नका. नेक्स्ट आपल्याकडे गाडी असणार 2014 मॉडेलची वॅगनॉर LXIमध्ये गाडी आहे. पेट्रोल प्लस CNGवरती गाडी आहे. कंपनी CNG kit गाडीचं आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. 85,000 किलोमीटर गाडी फिरलेली आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. एक्सलंट कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडी बघू शकता तुम्ही, नीट नीट अँड क्लिअरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केले 3,50,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. तर नंबर डिस्प्लेवरती दिला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, यासोबतच तुम्हाला अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत त्या गाडीचा व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. बऱ्याच सबस्क्रायबर्सनी आपल्याला व्ह्युअर्सनी कमेंट केले असते प्रमाणे आपण गाड्यांचा व्हिडिओ आपण टाकत गेलेलो आहोत. तर नक्कीच तुम्हाला कोणती गाडी हवी असेल ते आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. 2012 मॉडेल टाटा एस HTमध्ये गाडी आहे. पासिंग गाडीचं व्हॅलिड आहे. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत.
गाडीची प्राईस कोट केले 1,85,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे इचलकरंजी कार झोन, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 8806315050 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता. मित्रांनो, यासोबत तुम्ही आपला मागचा व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच तुम्ही तिथे व्हिजिट करू शकताय. व्हिडिओ आपण चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करू शकताय चॅनलवरती. मित्रांनो, जर नवीन व्हिजिट केला असेल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता न चुकता एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केला जातो. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे 2007 मॉडेलची अल्टो LXI गाडी आहे. इचलकरंजी कार झोन यांच्याकडून आपल्याला गाडी वापरलेली आहे. पेपर गाडीचे 2027पर्यंत क्लिअर आहेत. डिसेंबर महिन्याच्या थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केले 1 लाख रुपये. याच्यामध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही डिस्प्लेवरती दिला आहे, याच्यावरती तुम्ही चौकशी करू शकता, डिटेल्स घेऊ शकताय. मित्रांनो, प्रत्येक गाडी खरेदी करत असताना तुम्ही नक्कीच तुम्ही स्वतः जाऊन चौकशी करा, चेक करा, मगच तुम्ही काय असेल ते ॲडव्हान्स डिपॉझिट काय असेल ते तुम्ही भरू शकताय. याच्यामध्ये काही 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 वेळेस फ्रॉड केला जात असतो, तर नक्की स्वतः खात्रीशीर तुम्ही चौकशी करा आणि मगच तुम्ही तिथं जाऊ शकताय. हुंडाईवाल्यांची i10 ERAमध्ये गाडी आहे. रनिंग झालेले 22,000 किलोमीटर. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंट गाडी आहे. गाडीचं पासिंग असणार आहे MH 02मध्ये गाडी आहे. 2010चं मॉडेल आहे. व्हेकल टाईप असणार आहे प्रायव्हेटमध्ये, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचं व्हॅलिड आहे. 1,80,000 गाडीची प्राईस कोट केलेली आहे. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे इचलकरंजी कार झोन, कोल्हापूर इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर सेमच आहे. नेक्स्ट गाडी आहे MH 43 AR 4414 number आहे. ग्रँड i10 स्पोर्ट्समध्ये गाडी आहे. मॉडेल 2014चा, सेकंड ओनरमध्ये. रनिंग झाले 77,000 किलोमीटर ओनली. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचं व्हॅलिड, सेकंड की गाडीचे अवेलेबल. गाडीला AC आहे, पॉवर स्टेरिंग आहे, पॉवर विंडो आहे, सेंट्रल लॉक, म्युझिक सिस्टम गाडीला आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. चारही टायर गाडीला नवीन घातलेलं आहे. ऑटोमिरर गाडीला आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे 3,75,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. मित्रांनो, यासोबतच तुम्हाला अजून गाड्यांचा व्हिडिओ पाहायचा असेल तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिली आहे. त्याच्यामध्ये Bolero, Tata Sumo, Carline separate separate video आहेत. नक्कीच तुम्ही तिथे व्हिजिट करू शकताय. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. याच्यामध्ये काही करेक्शन करायचं असेल तर आपल्याला सुद्धा सांगा, तुमच्यापर्यंत ते करेक्शन करण्याचा प्रयत्न केला जाईल. तुम्ही जर काही सांगितलं नाही तर आपल्याला याच्यामध्ये आपण अशाच पद्धतीने व्हिडिओ अपलोड करत जाईल. सांगितल्याशिवाय आपल्याला याच्यामध्ये डिटेल्स काही समजणार नाही. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, टेक केअर.